नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तो म्हणजे असा की जानवी ही जयंतच्या जाळ्यातून वाचण्यासाठी खोटं खोटं मरण्याचं नाटक करणार आहे आणि या प्लॅनमध्ये ती तिच्या घरच्यांना सुद्धा सामील करून घेणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. जयंत ज्यावेळेस मालिकेमध्ये आला त्यावेळेस सगळ्यांनाच वाटलं की जयंत हा मालिकेचा हिरो असणार आहे, पण जयंत हा मालिकेचा हिरो नसून तो विलन आहे. मालिकेचा हिरो आपल्याला पुढे विश्वा दाखवण्यात येणार आहे. लक्ष्मी निवास मालिका लक्ष्मी निवास या कन्नड मालिकेचा रिमेक आहे. त्या मालिकेमध्ये जे काही घडतं तेच आपल्याला या मालिकेमध्ये देखील दाखवण्यात येत असतं. तर लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की जानवी यांच्या त्रासाला कंटाळून खोटं खोटं मरण्याचं नाटक करते. म्हणजे होतं असं की जयंत आणि जानवी फिरण्यासाठी बाहेर जातात आणि मग ती एका बोटीवरती येतात आणि मग जानवी जयंतला खुर्चीला बांधून टाकते. जयंतला वाटतं की हा कोणीतरी गेम आहे आणि मग बांधल्यानंतर जानवी जयंतला सगळं सांगते की जयंतच्या वागण्याचा जानवीला कशा प्रकारे त्रास होतो. आणि मग जानवी एक चाकू काढते आणि जयंतला वाटतं की चाकूने जानवी मला मारणार आहे की काय. त्या चाकूने ती स्वतःला मारण्याचा प्रयत्न करते, पण तेवढी त्याची हिंमत होत नाही. आणि मग जयंतला म्हणते की मला वाटलं होतं की माझं आयुष्य फुलांचं असेल, पण माझ्या आयुष्यामध्ये नेहमी काटेच आले. आणि मग असं म्हणत म्हणत ती जयंत जानवीला कशा प्रकारे त्रास देतो ते जानवी जयंतला सांगू लागते. आणि मग असं बोलत बोलत जानवी त्या समुद्रामध्ये उडी टाकते आणि मग हे पाहून जयंतला मोठा धक्काच बसतो. त्याला काय करावं हेच सुचत नाही आणि मग तो स्वतःला कसाबसा सोडवतो आणि समुद्राच्या किनाऱ्यावर येतो. जानवीला शोधू लागतो, पण त्याला जानवी कुठेच सापडत नाही. आणि मग तो जानवीच्या घरी जातो आणि घरी गेल्यानंतर सगळं काही घडलेला प्रकार सांगतो की जानवी समुद्रामध्ये पडली. आणि मग हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. आणि मग पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की सगळे हॉटेलमध्ये जमा झालेले असतात. जानवीचा फोटो त्या ठिकाणी लावलेला असतो, त्या फोटोला हार सुद्धा घातलेला असतो आणि सगळेजण जानवीची आठवण काढत असतात. मग जयंत सुद्धा रडू लागतो. सगळ्यांना जानवीची आठवण येत आहे असं दाखवत असतो. आणि मग सगळ्यांनाच असं वाटतं की जानवीचं निधन झालेलं आहे, पण तसं काही झालेलं नसतं. जानवीला पोहता येत असल्यामुळे ती वाचलेली असते. तिने फक्त जयंतच्या तावडीतून सुटण्यासाठी हा सगळा प्लॅन केलेला असतो. आणि मग पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की जानवी रात्रीच तिच्या आई वडिलांकडे येते. सगळे झोपलेले असतात आणि मग ती लक्ष्मी आणि तिच्या नवऱ्याकडे म्हणजे लक्ष्मीच्या खोलीमध्ये जाते आणि लक्ष्मीच्या पायापाशी बसून ती तिथे रडत असते. आणि तेवढ्यात लक्ष्मीला जाग येते आणि मग जानवीला तिथे बघून तिला मोठा धक्काच बसतो आणि त्याचबरोबर तिला खूप आनंद देखील होतो. मग लक्ष्मी जानवीला विचारते की हा सगळा काय प्रकार आहे. मग जानवी तिला घडलेला सगळा प्रकार सांगते, म्हणजे जयंत तिला कशा प्रकारे त्रास देतो. मग त्यानंतर लक्ष्मी आणि निवास ठरवतात की जान्हवीला आता जयंतकडे जाऊ द्यायचं नाही. आणि त्याचबरोबर जान्हवी त्यांना सांगते की हे जयंत खूप मोठा विचित्र आहे, तो माझ्यासाठी काहीही करू शकतो, त्यामुळे मला हे मरण्याचं नाटक करावं लागणार आहे. आणि मग तेव्हापासून लक्ष्मी निवास आणि त्यांच्या घरातले सगळे ठरवतात की जान्हवीबद्दल जयंतला काही सांगायचं नाही. सगळ्यांना हेच वाटू द्यायचं की आता जान्हवीचं निधन झालं आहे. जयंतच्या जाळ्यातून काढण्यासाठी हा एकमेव त्यांना पर्याय वाटतो. पण यामध्ये पण एक मोठा ट्विस्ट येतो. जान्हवीच्या आजीची तब्येत खराब असते, त्यामुळे जयंत जान्हवीच्या आजीला पाहण्यासाठी घरी जातो आणि घरी गेल्यानंतर बघतो तर जान्हवीचं पैंजण तिथे पडलेलं असतं आणि ते पैंजण बघितल्या बघितल्या त्याच्या लक्षात येतं की हे पैंजण तर जान्हवीचं आहे आणि हे पैंजण घरी कसं काय आलं. मग नंतर तो बाहेर येतो, एका छोट्या मुलाला बोलतो आणि मग तो मुलगा म्हणतो की तुम्ही एकटेच कसं काय आलात, जान्हवीताई कुठे आहे? मग जयंतला म्हणतो की जान्हवीताई आता या जगामध्ये नाही. तर मग तो छोटा मुलगा जयंतला म्हणतो की हे कसं शक्य आहे, तर मग जान्हवीताईंनी मला रात्री चॉकलेट दिले. आणि हे ऐकून जयंतला खूप मोठा धक्का बसतो. आता जान्हवी हे जयंतपासून लपण्याचं खोटं नाटक करत आहे हे सत्य आता जयंतच्या समोर येईल का, त्याला हे समजेल का, हे खूप सगळं पाहणं रंजक असणार आहे. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असेल की हे सगळं मला कसं काय माहीत, तर लक्ष्मी निवास ही कन्नड मालिकेचा रिमेक आहे, त्यामुळे त्या मालिकेत जे सगळे ट्विस्ट दाखवण्यात येतात ते सगळे ट्विस्ट आपल्याला इकडे दाखवण्यात येतात. त्यामुळे आता हे सगळे अपडेट्स आपल्याला माहीत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.